हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ज्वेलरी अँड फॅशन ह्या चॅनलवरती. तर मी नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येत असते. तसं आजचा व्हिडिओ आहे वटपौर्णिमा जवळ आलेली आहे आणि त्यासाठी सुंदर सुंदर उखाणे मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्यापैकी जे काही सगळ्यात जे महत्त्वाचे आहेत त्या म्हणजे छोटे छोटे आणि जे लर्न कला करायलासुद्धा इझी जातील असे जे व्हिडिओ आहेत, सॉरी, असे जे उखाणे आहेत ते उखाणे मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. सो नक्की तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. खूप छान छान व्हिडिओ आहेत, उखाणे आहेत. जीवनाला सुगंध असावा चंदनाचा आणि रावांचे नाव घेताना धागा जोडला प्रेमाच्या बंधनाचा. किती सुंदर उखाणा आहे बघा. जीवनाला सुगंध असावा चंदनाचा आणि रावांचे नाव घेताना धागा जोडला प्रेमाच्या बंधनाचा. हा एवढा अतिशय सुंदर उखाणा आहे आणि वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही घेसाल तर तुमच्या मैत्रिणी खूप जास्त इम्प्रेस होतील. दोन नंबरचा जो उखाणा आहे तो आहे वटपौर्णिमा आहे खरं तर सुवासनीसाठी मोठा सण. वटपौर्णिमा आहे खरं तर सुवासनीसाठी मोठा सण. रावांनी जिंकले पहिल्याच भेटीत माझे मन. एवढा सुंदर उखाणा जो आहे तो तुम्ही या ज्या पद्धतीने घेतला तर खूप जास्त छान वाटेल. व्हिडिओजसाठी तुम्हाला घ्यायचा असेल तर अतिशय छानच. आणि तिसरा जो उखाणा आहे तो आहे वटवृक्ष सांगतो सत्यवान सावित्रीचा इतिहास. वटवृक्ष सांगतो सत्यवान सावित्रीचा इतिहास. रावांचे नाव घेते वटपौर्णिमेसाठी खास. हा जो आहे हा स्पेशल वटपौर्णिमेचा आहे. यामध्ये सत्यवान सावित्रींचा इतिहास असं सगळं जे काही मिळून आलेलं आहे, अतिशय सुरेख उखाणा. आणि त्यानंतरचा जो उखाणा आहे वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे घालते सात. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे घालते सात आणि रावांची लाभो मला जन्मोजन्मी साथ. आणि वटपौर्णिमेच्या दिवशी वटाचे जे वडाचे जे वडाला जे येतं ना, म्हणजे वडाचे जे शब्द जे उखाण्यात येतात ते खूप जास्त छान वाटतात. सो हे सगळे मी वडावरचेच आणलेले आहेत. वडावरचे म्हणजे वडाला अनुसरून, वडाच्या झाडाला. वटवृक्षामुळे शोभून दिसतो निसर्ग. वटवृक्षाला शोभून दिसतो निसर्ग. रावांसोबत असतानाही धरती वाटे स्वर्ग. हा एक आहे वटवृक्षामुळे शोभून दिसतो निसर्ग आणि रावांसोबत असताना धरती वाटे स्वर्ग. हा पण खूप जास्त आणि खूप सोपा आहे, दोनच ओळींचा आहे, त्यामुळे लक्षातही खूप लवकर राहील. त्यानंतर आहे वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस. सॉरी.